नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर जसं की आता नुकतंच देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून 1100 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 30 ऑक्टोबर रोजी एक नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार शेतकरी बांधवांना 2 ते 3 हेक्टरच्या नुकसानीपोटी जवळपास 120 कोटींचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा जो 120 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे तर तो संपूर्ण 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मग आता ते 8 जिल्हे कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि या नुकसानीपोटी म्हणजे हे नुकसान भरून काढण्यासाठी आता शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत मदत दिली गेलेली आहे. तर त्या शेतकरी बांधवांना आता 1 हेक्टर, उर्वरित जे 1 हेक्टर आहे तर ते 1 हेक्टरची मदत शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा मंजूर करण्यात आलेली आहे. जसं की मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना मदत दिली जाते, परंतु दिवाळी अगोदर जो 32,000 कोटी रुपयांचा निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आला त्यामध्ये त्या GRमध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं की 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये सर्व शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईची रक्कम मिळेल. परंतु दिवाळीपूर्वी ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली आहे तर ती फक्त आणि फक्त 2 हेक्टरच्याच मर्यादेत जमा झाली आहे. मग आता जो उर्वरित 1 हेक्टर क्षेत्र बाधित राहिलेला आहे तर त्या 1 हेक्टरचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर ही 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकऱ्यांना 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्यासाठी 120 कोटी रुपयांच्या वितरणास मंजुरी दिली आहे. तर या 8 जिल्ह्यातील 1 कोटी 53 लाख शेतकरी बांधवांना एकूण 13,25,000 हेक्टरसाठी ही मदत दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून 30 ऑक्टोबर रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या GRनुसार वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, धाराशिव आणि सोलापूर या 8 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही मदत मिळणार आहे. आता मित्रांनो, जून महिन्यातील नुकसानीपोटी अमरावती विभागाचा विचार केला तर अमरावती विभागासाठी जून महिन्यातील नुकसानीपोटी 10,696 शेतकऱ्यांसाठी एकूण 6 कोटी 48 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर जुलै महिन्याचे नुकसान झालं तर जुलै महिन्याच्या नुकसानीसाठी 9,783 शेतकऱ्यांना 6 कोटी 8 लाख रुपयांचा निधी हा अमरावती विभागासाठी मंजूर करण्यात आला आहे. तर ऑगस्ट महिन्यात झालेल्या नुकसानीसाठी 61,951 शेतकरी बांधवांना जवळपास 36 कोटी 80 लाख रुपयांचा निधी हा अमरावती विभागासाठी मंजूर करण्यात आला आहे. आता मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये जून महिन्यात 10,543 शेतकऱ्यांचं नुकसान झालंय आणि या 10,543 शेतकरी बांधवांना 6 कोटी 30 लाख रुपयांची मदत ही बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जून महिन्याच्या नुकसानीसाठी मंजूर करण्यात आली. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये 3,554 शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या शेतकऱ्यांना 1 कोटी 97 लाख रुपयांचा निधी हा पुन्हा मंजूर करण्यात आला. त्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील 20,874 शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं आणि यांना जवळपास 7 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला. आता मित्रांनो, अमरावती झालं, बुलढाणा झालं, त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील 120 शेतकरी बांधवांना 3 हेक्टरपर्यंत नुकसान झालं तर या शेतकऱ्यांना 6,80,000 रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर जुलै महिन्यात 191 शेतकऱ्यांना 1 हेक्टरसाठी जवळपास 12 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात जवळपास 15 लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या 15 लाख शेतकरी बांधवांना 8 कोटी 45 लाख रुपयांची मदत ही राज्य शासनाच्या माध्यमातून 30 ऑक्टोबरच्या GR नुसार निर्गमित करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, अकोला जिल्हा असेल, वर्धा असेल आणि यवतमाळ जिल्हा याही जिल्ह्यांचा विचार करणार आहोत. अकोला जिल्ह्यामध्ये ऑगस्ट महिन्यात 6,901 शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांना वरच्या 1 हेक्टरसाठी 4 कोटी 93 लाख रुपयांची मदत ही मंजूर झालेली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील 19,239 शेतकरी बांधवांना 16 कोटी 42 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यातील नुकसानीपोटी 4,152 शेतकरी बांधवांना 12 कोटी 43 लाख रुपयांची मदत ही मंजूर करण्यात आलेली आहे. तसेच वर्धा जिल्ह्यातील एकूण 21,392 शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्यातील नुकसानीपोटी वरच्या 1 हेक्टरसाठी 13 कोटी 20 लाख रुपयांची मदत ही 30 ऑक्टोबरच्या GR नुसार निर्गमित करण्यात आली किंवा मग मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता धाराशिव आणि सोलापूर जिल्हा राहिला तर धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील एकूण 63,414 शेतकऱ्यांना जून ते सप्टेंबर या कालावधीसाठी वरच्या 1 हेक्टरच्या नुकसानीपोटी 42 कोटी 45 लाख रुपयांची मदत ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2,816 शेतकरी बांधवांना सप्टेंबर महिन्यातील नुकसानीपोटी 2 ते 3 हेक्टरपर्यंत जवळपास 2 कोटी 85 लाख रुपयांची मदत ही मंजूर करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण जे 8 जिल्हे पाहिलेले आहे तर या संपूर्ण 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 ते 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये जवळपास 120 कोटी रुपयांचा निधी हा या आठही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि ही जी रक्कम आहे तर ही लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केली जाईल, अशी ही माहिती स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून 30 ऑक्टोबर रोजी जो GR निर्गमित करण्यात आलेला आहे तर त्या GRमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मित्रांनो, ही होती सविस्तर अपडेट. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी बांधवांचे प्रश्न आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल किंवा PM किसान महासन्मान निधी योजना असेल तर या योजनांचे येणारे नवीन हप्ते जे आहेत तर ते नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार यावरती सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपला व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.